नमस्कार, मी संध्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आज the Mangal stitching हे आपले यूट्यूब चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपल्या बेसिक टू ॲडव्हान्स आरीवर्क क्लासचा 10वा दिवस आहे. ह्याआधी आपण 9 क्लास कंप्लीट करून घेतलेले आहेत, ज्यामध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं असं वर्क दाखवलेलं आहे. आज आपण सिक्वेन्स, गेल्या व्हिडिओमध्ये आपण सिक्वेन्सचं वर्क बघितलेलं आहे, तर आज आपण कशा पद्धतीने चेन स्टिचचा वापर करून एक एक मोती आणि वेगवेगळे हे जे मी तुम्हाला 3 प्रकारचे इथे वर्क दाखवलेलं आहे तेच आपण आज बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये माहिती शेअर करत असते. ते व्हिडिओसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते बघायचं आहे. आपल्या चॅनलवरती आरीवर्कचा बेसिक टू ॲडव्हान्स क्लास घेतला जात आहे, त्यामध्येच आज आपण अशा प्रकारचं वर्क बघणार आहोत, जे की आज आपलं व्हाईट मोती, गोल्डन मोती आणि सिक्वेन्स म्हणजेच टिकलीचं वर्क बघणार आहोत. ह्या आधी पण आपण टिकलीचं वर्क बघितलेलं आहे, तो सुद्धा व्हिडिओ नक्कीच बघा, जेणेकरून जे काही आपण क्लासमध्ये करून घेतो ना ते सुद्धा तुम्हाला पहिलेचे व्हिडिओ बघून काम करता येईल, पुढच्या व्हिडिओमध्ये काही अडचणी येणार नाहीत, त्यासाठी तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघायचा आहे. आता आपण जरी थ्रेड घेतलेला आहे त्याला नेहमीप्रमाणे बोटाला पेच टाकून घेतलेला आहे आणि खालच्या रिंगच्या साईडला आपण थ्रेड ठेवून घेतलेला आहे. आता आपण व्हाईट मोत्यांचं काम बघणार आहोत आणि हे गोल्डन मोती मी साईडला ठेवून घेते, व्हाईट मोती मी बाहेर काढून घेते. एक तुम्हाला वाटी किंवा प्लेट असं छोटंसं काही घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जेवढे मणी आताला लागत असतील ना तेवढे मणी आपण इथे काढून घेऊया. मी इथे व्हाईट मणी काढून घेतलेले आहे. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा मणी काढून घ्यायचा आहे आणि एक एक मणी इथे आपल्याला सुईमध्ये लोड करायचा आहे. मी इथे एक एक मणी लोड करून घेते. बघू शकतात ह्या पद्धतीने तुम्हाला एक एक मणी लोड करायचा आहे आणि पूर्ण मणी जे आहेत ना ते आपल्याला सुईमध्ये भरून घ्यायचं आहे. जेवढे आपल्याला मणी लागतील तेवढेच इथे मणी आपण लोड केले तरी चालेल. आणि हो, तुम्हाला जर एवढे मणी भरून जर काम करता येत नसेल तर तुम्ही एक एक मणी जरी भरून घेतलात तरी चालेल, कारण का आपण जेव्हा नवीन सुरुवात करत असतो ना तेव्हा आपल्याला पूर्ण मणी जे सुईभर मणी भरून असं काम करायला अवघड जातं, त्यासाठी आपण एक एक मणी भरून कामसुद्धा इथे करू शकतो. आता आपल्याला हे वर्क करायचं आहे मोत्याचं, त्यासाठी आपल्याला खालच्या साईडला जो आपला धागा आहे त्याला असं बोटाला पेच टाकून घ्यायचा आहे. जो आपण इथे जरी थ्रेड घेतलेला आहे त्याला आपल्याला पेच टाकायचा आहे आणि इथे अशा प्रकारे खालून आपल्याला हा धागा वरती खेचून घ्यायचा आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये धागा कसा खालच्या साईडला खेचायचा ते सुद्धा मी दाखवलेला आहे. पूर्ण क्लास तुम्ही आपल्या चॅनलवरती करायचा आहे, जेणेकरून पुढचं जे काम मी तुम्हाला वेगवेगळ्या क्लासमध्ये घेते ना त्यामध्ये तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. त्यासाठी तुम्ही जर मैत्रिणी हो नवीन आला असाल आपल्या चॅनलवरती तर तो सुद्धा व्हिडिओ नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा फ्रीमध्ये क्लास शिकायला भेटेल. मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तुम्हाला इथे एकदम फ्रीमध्ये क्लास घेतला जात आहे.
एकही रुपया तुम्हाला न देता हा आपला क्लास घेतला आहे, तर त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळं काम शिकायला भेटणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओज नक्की बघत जा, व्हिडिओला कुठेही स्किप करत जाऊ नका. नेहमीप्रमाणे आता मी इथे खालून एक टाका काढून घेतलेला आहे आणि समोर एक आणखी एक टाका टाकलेला आहे. आता इथे मी व्हाईट मोती सोडून घेतलेला आहे. जो आपला पहिला टाका आहे त्यामध्ये व्हाईट मोती सोडायचा आणि परत इथे आपल्याला पुढे जी चेन स्टिच आहे ना ती कंटिन्यू करायचं आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, जेवढे आपण टाके टाकत आहोत स्टार्टिंगला तेवढेच आपल्याला एक मणी सोडायचा आहे आणि पुढे सुद्धा तेवढे चेन स्टिचचे टाके टाकायचे आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम जवळून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला पहिलेचं काम स्टिच करायचं जमलं असेल तर आत्ताचं सुद्धा काम नक्कीच जमणार आहे. आता मी परत 3 चेन स्टिच टाकून घेतलेला आहे आणि चौथ्या चेन स्टिचला असा एक मोती सोडलेला आहे. आणि इथे आपल्याला मोत्याच्या बाजूला आणखी एक टाका टाकून घ्यायचा आहे जवळच. मग इथे एक, मग 2, दुसरा टाका, मग इथे आपल्याला आणखी एक समोर तिसरा टाका टाकून घ्यायचा आहे. आता इथे मी तिसरा टाका टाकलेला आहे. तिसरा टाका वरती काढून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला तिसऱ्या टाक्याच्या पुढे चौथा टाका जो येतो ना तिथे आपल्याला मणी सोडायचा आहे. सेम प्रोसेस इथे आपल्याला करायचा आहे. दुसरा टाका झालेला आहे, तिसरा टाका टाकायचा आहे, मग चौथा टाका टाकून घेऊन मग तिथे आपल्याला मणी सोडायचा आहे. तुम्ही पहिल्या स्टार्टिंगला जितके टाके चेन स्टिचचे समोर टाकले आहेत आणि जिथे मणी सोडलेला आहे ना सेम पुढे सुद्धा तीच प्रोसेस फॉलो करायचा आहे आणि सेम त्याच पद्धतीने पुढे सुद्धा आपल्याला वर्क स्टिच करायचा आहे. आता जेव्हा आपले एकदाचे एक्स्ट्राचे मणी पडतात ना तेव्हा आपल्याला सुईमध्ये अशा पद्धतीने ते वरती खेचून घ्यायचं आहे आणि धागा खालती खेचायचा आहे, जेणेकरून ते पूर्ण मणी आपल्या सुईमध्ये भरले जातात. एखाद्या वेळेस आपले मणी जास्तीचे सुद्धा पडू शकतात, तर काही हरकत नाही. आता पुढे आपल्याला सेम ह्याच पद्धतीने सेम प्रोसेस ही फॉलो करायचा आहे. आता इथे परत मी एक मोती सोडलेला आहे आणि समोर छोटी स्टिच टाकून घ्यायचा आहे. मग इथे आपल्याला लॉक करायचं आहे. आता लॉक कशा पद्धतीने करायचं हे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे, तरीसुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला नक्की आणखी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर आता इथे बघू शकता तुम्ही, हा जो आपला पहिला टाका काढलेला आहे त्यामध्येच आपण दुसरा टाका काढून घेऊया. मग दुसऱ्या टाक्यामध्ये सुई टाकायचा आहे आणि पहिला टाका जो आहे ना तो आपल्याला वरती खेचून धरायचा आहे, म्हणजे सुईमध्ये अडकवायचा आहे आणि वरती ओढायचा आहे आणि खालचा धागा खाली ओढून घ्यायचा आहे. मग आपली इथे जी आपण स्टिच केलेली आहे ती पॅक होऊन जाते. आता आपल्याला दुसऱ्या प्रकारचं वर्क करायचं आहे. हे मोती वर्क आपलं करून झालेलं आहे. आता आपण दुसरं वर्क करूयात. त्यासाठी आपल्याला गोल्डन मोती घ्यायचा आहे. मी इथे गोल्डन मोती घेतलेली आहेत. आता हे जे मोती आहेत ना ते कशा प्रकारे सुईमध्ये भरायचे हे मी तुम्हाला दाखवते. आता अशा प्रकारचे जे माळ येते ना त्याचे मणी आपल्याला सुईमध्ये भरायचं आहे.
तर इथे आपल्याला जी सुई आहे ना ती घ्यायचं आहे आणि एका साईडला सुई जी आहे ते आपल्याला मण्याच्या होलमध्ये अशी टाकायचं आहे आणि मणी आपल्या बोटामध्ये पकडून आपल्याला धागा खालती ओढून घ्यायचा आहे. दुसऱ्या हाताने धागा खालती ओढून घ्या, जेणेकरून तुमचीसुद्धा सुई आहे ना ती व्यवस्थित पूर्ण मण्याने भरली जाईल. मणी माळेमधले मणी ओढायचे जास्त काय अवघड नाही, पण एक एक मणी जर ओढत बसला तर आपल्याला खूप वेळ लागणार आहे. त्यासाठी आपण अशा पद्धतीचे माळीतून एकदाच मणी ओढून घेऊ शकतो. आता इथे आपल्याला स्टिच करायचा आहे. जो आपण वरती धागा घेतलेला लॉक केलेला होता तोच धागा इथे आपल्याला ओढून घ्यायचा आहे आणि तिथे आपल्याला एक छोटीशी स्टिच टाकून घ्यायचा आहे आणि परत दुसरी स्टिच टाकून मणी टाकायचा आहे. प्रत्येक वेळेस धागा कट करत बसायची गरज नाही आहे, कारण का धागा कट करत बसल्याने आपल्याला खूप सारा वेळ लागतो. त्यामुळे आपण तोच धागा समोर ओढून घेतलेला आहे आणि इथे गोल्डन मोत्याचं काम करायला सुरू केलेलं आहे. सेम आपलं व्हाईट मोत्याचं जे काम आहे ना तेच इथे आपल्याला करायचं आहे. इथे आपल्याला 4 ते 5 तुम्ही तुमच्याप्रमाणे किती दूरपर्यंत स्टिच टाकायचे हे तुमच्या मनावर आहे. तुम्ही इथे 4 ते 5 किंवा 6 अशा प्रकारे कितीही स्टिच टाकू शकता. म्हणजे आपली जी चेन स्टिच आहे ना ती आपल्याला कंटिन्यू करत जायचं आहे. आणि हे जे आपण टाके टाकत आहोत ना तेच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आता आपण किती टाके टाकलेले आहे आणि समोर किती टाके टाकायचे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं काम जे आहे ना व्यवस्थित फिनिशिंगने दिसेल. आता इथे मी तिसरं मणी सोडून घेतलेला आहे, बघू शकता तिसरा मणी मी सोडलेला आहे. आता तिसरा मणी आपला टाक्यामध्ये टाकायचा आहे आणि पुढे लगेच आपला छोटासा एक टाका टाकून घेऊन मण्याला पॅक करायचा आहे. आता समोर सेम त्याच प्रोसेसने इथे आपल्याला काम करायचं आहे. व्हिडिओला कुठेही मी स्किप केलेला नाही आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण प्रॉपर गोष्टी लक्षात याव्या यासाठी मी व्हिडिओला स्किप नाही करायचा असा प्रयत्न करत असते आणि तुम्हाला पूर्ण क्लास डिटेलमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून ज्यांना कोणाला मनापासून क्लास करण्याची इच्छा असेल त्याला पूर्ण क्लास हा एकदम फ्रीमध्ये शिकता यावा ह्यासाठी मी प्रयत्न करत असते. आता बऱ्याच जणींना बाहेर जाऊन काम करायला जमत नसेल त्यांच्यासाठी हे आपले क्लास आहेत. तर आपण पूर्णपणे 100% त्या क्लासमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओमध्ये जर काही अडचणी आल्या असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारत चला, जेणेकरून तुम्हाला काही अडचणी आल्या असतील तर त्यावरती मी व्हिडिओसुद्धा बनवण्याचा प्रयत्न करेल. सेम त्याच पद्धतीने इथे आपण पूर्ण टाके टाकून घेत आहोत. आता इथे पुढच्या लाईनवरती आपल्याला इथे टिकलीचं वर्क करायचं आहे. आता इथे मी जो लास्टचा टाका आहे ना तो पॅक करून घेत आहे. तो आता आपण कशा पद्धतीने पॅक करायचं हे बघूया. आता एखाद्या वेळेस काय होते, आपले मणी जे आहेत ना ते चिटकून येतात, मग त्याला अशा नखानं आपल्याला बाजूला करून घ्यायचा आहे आणि मणी सोडायचा आहे. तुम्ही बघू शकतात मी इथे 2 मणी चिटकलेले होते, त्याला मी नखाने बाजूला केलेला आहे.
आता इथे टाका टाकून घेतलेला आहे. मग लगेच दुसऱ्या टाक्यातून पहिला टाका काढून पॅक करून घेतलेला आहे. हे सुद्धा स्टिच आपली लॉक करून झालेली आहे. आता परत इथे आपल्याला तोच धागा बाजूला खेचून घ्यायचा आहे आणि टिकलीचं वर्क करायचं आहे. आता इथे टिकलीचं वर्क थोडंसं वेगळं असणार आहे, कारण का हे मण्यांचं वर्क होतं, ते मणी आपल्याला आतमध्ये सोडायचे होते, पण इथे आपण जागच्या जागीच टिकली वर्क करणार आहोत. आता इथे पहिला टाका आपण टाकणार आहोत, तोच धागा आपण तिकडे खालच्या साईडला खेचून घेतला आणि तिथून परत आपण चेन स्टिच टाकायला सुरुवात केलेली आहे. स्टार्टिंगला आपण छोटासा टाका टाकून घेऊया. समोर एक आणखी एक टाका टाकून घेतलेला आहे. आता इथे टिकली आपल्याला अशा प्रकारे समोर ठेवून घ्यायचं आहे. मग आपल्याला टिकलीच्या होलमध्ये हा टाका फसवायचा आहे, मग तिथून वरती टाका काढायचा आहे. ही थोडीशी वेगळी प्रोसेस असणार आहे. इथे ज्या पद्धतीने केलेलं होतं ते सेम आपल्याला इथे करायचं नाही आहे, कारण का ती जी टिकली होती ना ती एकमेकांवरती आलेली होती. आता ही जी टिकली आहे ना ती आपल्याला जागच्या जागीच पॅक करायचं आहे. आता इथे आपल्याला सेम त्याच पद्धतीने पुढे टाके टाकत जायचं आहे. आता हे जे टाके मोत्यांचे टाकलेले होते ना तेच टाके आपल्याला इथे सेम टाकत जायचं आहे. मी तुम्हाला आणखी दाखवते. इथे मी टाका टाकून घेतलेला आहे, परत आणखी एक टाका टाकून घेते. मग जी आपली टिकली आहे ना ती कशा पद्धतीने घ्यायचं आहे, अशा पद्धतीने टिकलीला ओढून घ्यायचं आहे आणि जागच्या जागीच पॅक करायचं आहे. आता टिकलीच्या होलमध्ये आपण टाका टाकलेला आहे, मग वरती काढून घेऊया. मग लगेचच इथे आपल्याला टाका काढून घ्यायचा आहे. सेम ह्या प्रोसेसने आपल्याला करायचं नाही आहे, हे थोडंसं वेगळं आहे आणि हे थोडंसं वेगळं आहे, दोन्हीमध्ये थोडासा फरक आहे. ते टिकली जी आहे ना ती आपण सुईमध्ये ओवून घेत होतो, पण ह्या टिकलीला आपल्याला जागच्या जागीच फिक्स करायचं आहे. कापडावरती टिकली ठेवायचं आहे आणि ती टिकलीमध्ये आपल्याला टाका टाकून घ्यायचा आहे. हे दोन्ही प्रकारचं वेगवेगळं स्टिच आहे. आता समोर टिकलीच्या समोर एक टाका टाकून घेऊन टिकलीला पॅक केलं. मग आपण समोर जितके काही टाके पाठीमागे घेतलेले आहेत तेवढेच आपल्याला टाके समोर टाकायचं आहे. आपण इथे एक एक टिकली करून पूर्ण स्टिच कंप्लीट करून घेतलेला आहे. आता समोर 2-3 टाके टाकायचं आहे आणि मग आपल्याला इथे लॉक करून घ्यायचं आहे. आता इथे मी लॉक करून घेत आहे. पहिल्या टाकामधून दुसरा टाका, दुसऱ्या टाक्यामधून पहिला टाका मी वरती खेचून घेतलेला आहे आणि खालती धागा ओढून पॅक करून घेतलेला आहे. आजचं आपलं हे काम व्यवस्थितपणे पूर्ण झालेलं आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी अशा प्रकारचे जी स्टिच आहे ना ज्यामध्ये एक एक मणी ओवून बाकी